विठ्ठल आवडी प्रेम भाव, विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव. विठ्ठल आवडी प्रेम भाव. तुटला संदेह, तुटला संदेह, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव. विठ्ठल आवडी प्रेम भाव. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार. कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, हेची नाम आम्हा सार. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार. आ म्हणा नरहरी उच्चार. संसार तरावया, संसार तरावया, प्रेम भाव. विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव. विठ्ठल आवडी प्रेम भाव.
नेगो नामा बिन काही, नेगो नामा बिन काही, विठ्ठल कृष्ण लवलाही नामा म्हणे तरलो पाही, विठ्ठल कृष्ण लवलाही नामा म्हणे तरलो पाही. आ नामा म्हणे तरलो पाही, विठ्ठल विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव प्रेम भाव प्रेम भाव.
For more entertainment, log on and subscribe to www.
Pandurang Vitthal Pandurang Vitthal Pandurang Vitthal Pandurang Vitthal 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 Pandurang Vitthal Pandurang Vitthal Pandurang Vitthal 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 Pandurang Vitthal. Sant Chokhamela. आज वैशाख कृष्ण पंचमी, दिनांक 9 मे 2015, संत चोखामेळा यांची पुण्यतिथीचा पावन दिवस. या दिनी आपण या महान संतांच्या जीवनातील काही अद्भुत घटनांचा मागोवा घेऊया. 12व्या शतकात संत मंडळींची एक मांदियाळीच आली होती. त्यात संत श्रेष्ठ नामदेव महाराज, संत जनाबाई, ज्ञानेश्वर माऊली, गुरुदेव निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, गोरा कुंभार, नरहरी सोनार अशी अनेक थोर थोर मंडळी होती. भगवंताच्या भक्तीसाठी कुल, गोत्र याचे काही महत्त्व नसते हेच खरे.
चोखोबा अंत्यज जातीमध्ये जन्माला आलेले, परंतु हृदयात मात्र विठ्ठल भक्तीचा सागर ओसंडून वाहत होता. मुखी सतत विठ्ठल नामाचा घोष चालू असे. लौकिक शिक्षण नाममात्रच होते, परंतु विठ्ठल भक्तीमुळे त्यांच्या मुखातून सहजपणे सुंदर अभंग बाहेर पडत असत. एकदा चोखोबा पंढरपुरी विठ्ठल दर्शनासाठी गेले होते, परंतु मंदिरात त्यांना प्रवेश वर्ज्य होता. मंदिराच्या पायऱ्यांवर बसून ते मधुर स्वरात स्वरचित अभंग गाऊ लागले. रात्र बरीच झाली होती. मंदिरासमोर शांतता होती. ते विठ्ठल भजनात एवढे तल्लीन होऊन गेले होते की त्यातच ते नाचू लागले. आपल्या प्रिय भक्ताला दर्शनास येता येत नाही हे पाहून भक्तवत्सल पांडुरंग मूर्तीतून बाहेर आले आणि मंदिराच्या पायऱ्याजवळ आनंदाने नाचणाऱ्या चोखोबांच्या समवेत ते सुद्धा नाचू लागले. चोखोबाने भगवंताला प्रत्यक्ष आलेले पाहताच आनंदाने त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घातला. विठुरायांनी चोखोबाला दोन्ही हाताने उठविले आणि अत्यंत प्रेमभावाने आपल्या गळ्याशी लावले. चोखोबा भगवंताच्या त्या अलौकिक स्पर्शाने आनंदले, परंतु क्षणभरातच दूर सरकून म्हणाले, भगवंता, मी महार आहे, आपणास माझा विचार होईल ना? भगवंत म्हणाले, अरे चोख्या, तुझ्यासारख्या अत्यंत पवित्र हृदयाच्या भक्ताची मी तर आतुरतेने वाटच पाहत असतो बघ. असे म्हणून त्यांनी आपल्या गळ्यातील रत्नांचा हार चोखोबांच्या गळ्यात घातला. चोखोबा भावविभोर होऊन गात होते, नाचत होते. थोड्याच वेळात आकाशात पूर्वेकडे सूर्याची लाली पसरली आणि भगवान तातडीने अंतर्धान पावले. चोखोबांच्या गळ्यात हार तसाच राहिला. त्यांना त्याचे भानच नव्हते. थोड्या वेळातच सूर्योदय झाला. पुजारी पूजेचे साहित्य घेऊन मंदिरामध्ये आले. नित्याप्रमाणे विठ्ठलाच्या मूर्तीवरील तुळशी माळा, फुलांचे हार काढू लागले. त्यावेळी त्यांना भगवंताच्या गळ्यातील रत्नांचा हार दिसला नाही. त्यांना एकदम धक्काच बसला. ते पूजा सोडून बाहेर धावतच आले. त्यांचे लक्ष आवार झाडत असलेल्या चोखोबांच्याकडे गेले. त्यांच्या गळ्यात काहीतरी लोंबत असल्याचे पाहून ते त्यांच्या जवळ आले. त्यांना विठ्ठलाच्या कंठातील रत्नाचा हार चोखोबांच्या गळ्यात लोंबत असलेला दिसला. पुजारी चोर चोर असे मोठ्याने ओरडू लागले. चोखोबांवर विठ्ठलाच्या कंठातील रत्नहार चोरल्याचा आरोप आला. लोक जमा झाले. चोखोबाला मारू लागले.
चोखोबा आपण निर्दोष असल्याचे सांगू लागले. ते म्हणाले, अहो महाराज, रात्रीच्या प्रहरी मी आनंदाने विठुरायाचे भजन करीत होतो. जवळपास कोणीच नव्हते. त्यावेळी विठुराय येथे आले. त्यांनी मला दर्शन दिले आणि मोठ्या आनंदाने हृदयाशी लावले आणि हा हार माझ्या गळ्यात घातला. मी हा हार चोरला नाही हो. परंतु त्यांचे सांगणे कोणी ऐकतच नव्हते. त्यावेळी चोखोबांनी आर्तस्वरात भगवंतांची प्रार्थना केली. ते आपल्या अभंगात म्हणत होते, हे विठुराया, आता तू धाव धाव, हे बडवे मला मारीत आहेत. ते म्हणताहेत, विठोबाचा हार तुझ्या गळ्यात कसा आला? ते मला शिव्या देऊन म्हणत आहेत की मी देव बाटविला आहे. हे विठुराया, हा चोखा हात जोडून विनवीत आहे, आपण माझी यातून त्वरित सुटका करा. चोखोबाच्या या आर्तस्वरात केलेल्या प्रार्थनेचे फलस्वरूप चोखोबाच्या गळ्यातील रत्नहार परत पांडुरंगाच्या कंठी जाऊन स्थिरावला. पुजारी चोखोबाच्या गळ्यातील रत्नहार काढून घेण्यासाठी धावले, परंतु त्यांना चोखोबांच्या गळ्यात हार दिसलाच नाही. ते चोखोबावर कडाडले, रत्नहार कुठे आहे? कुठे दडवून ठेवलास तू? चोखोबा म्हणाले, माझ्या विठुरायाने माझी विनंती ऐकली. तो हार त्यांच्याच गळ्यात आहे. तुम्ही जाऊन पहा हवा तर. पुजारी धावतच मंदिरात गेले. तेथे त्यांना विठुरायाच्या गळ्यात तो रत्नहार दिसला. तो जसाच्या तसाच होता. हे पाहून पुजारी आश्चर्यचकित झाले, परंतु अहंकारामुळे ते चोखोबाचा भक्तिभाव जाणू शकले नाही. ते केवळ बाह्यस्वरूपावर भुलणारे कर्मठ ब्राह्मण होते. त्यांना चोखोबांच्या अंतरीचा प्रेमभक्तीचा मागमूसही नव्हता. चोखोबांच्या जीवनात घडलेली अजून एक अशी अद्भुत घटना आहे. ती अशी की चोखोबांच्या पत्नीचे सोयराबाईचे बाळंतपण प्रत्यक्ष विठुरायाने स्त्रीवेषात येऊन केले होते. ती घटना अशी घडली होती. सोयराबाईंना अनेक वर्षानंतर अपत्यप्राप्तीची लक्षणे दिसू लागली होती. त्यामुळे ते उभयता अत्यंत आनंदात होते. 9 मासांचा काळ संपून प्रसूतीची वेळ जवळ येऊन ठेपली होती. त्याचवेळी चोखोबा वारी बरोबर पंढरपुरी जाण्यास निघाले. घरी अन्य कोणीच नव्हते. एकदा बोलत असताना चोखोबा आपल्या पत्नीस म्हणाले होते, माझी एक आत्ते बहीण आहे, तिला मी येण्यासाठी निरोप पाठवितो. परंतु पांडुरंगाच्या वारीच्या घाई गर्दीत ते आपल्या आत्ते बहिणीस निरोप पाठवण्याचे साफ विसरून गेले.
सोयराबाईने चोखोबांच्या बहिणीस पूर्वी कधीच पाहिलेले नव्हते. अशाच वेळी प्रसूतीची वेळ अगदी तोंडावर येऊन ठेपली. तितक्यात दारावर थाप पडली आणि मधुर स्वरात आवाज आला, वहिनी, मी आले, काळजी करू नकोस. तो आवाज ऐकून सोयराबाईचा जीव भांड्यात पडला. तिने देवासमोर दिवा लावला आणि विठाई वंशच्या पाया पडली. विठाईने मोठ्या प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरविला आणि ती म्हणाली, वहिनी, सारं काही व्यवस्थित होईल बघ, चिंता करू नकोस. आणि झालंही तसंच. विठाईचा हात लागला आणि बाळाचा जन्म अगदी सहजपणे झाला. 11व्या दिवशी आत्याबाईने बाळाचं नाव ठेवलं कर्ममेळा. विठाईने वहिनीचं बाळंतपण अगदी आपुलकीने केलं होतं. सुंदर गोंडस बाळ आता 1 महिन्याचे झाले होते. त्यावेळी चोखोबा वारीहून परत आले. विठ्ठल भक्तीमध्ये अत्यंत रममाण झालेले चोखोबा हे पूर्णपणे विसरून गेले होते की त्यांच्या पत्नीचे प्रसूतीचे दिवस आहे. घरात पाऊल ठेवताच त्यांना बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि आठवलं की जाण्यापूर्वी आपणाला आतेबाईंना येण्यासाठी निरोप द्यायचा होता. ते हातपाय धुवून घरात आले आणि त्याचवेळी सोयराबाईंनी बाळास चोखोबांच्या मांडीवर दिले. चोखोबा अति आनंदाने पत्नीस म्हणाले, अगं सोयरे, कसं झालं बाळंतपण? ती माऊली थोडेसे लाजून म्हणाली, तुम्ही गेलात आणि वंश येथे आल्या, त्यांचा हात लागला आणि सगळं काही छान झालं पहा. चोखोबा म्हणाले, अगं वेडे, कोण वंश? मी तर तिला निरोप देण्यास विसरलोच होतो. सोयराबाई म्हणाल्या, अहो असे काय करता, आपल्या विठाई वंश आल्या आहेत ना. चोखोबा म्हणाले, कुठे आहेत विठाई वंश, पाहू दे मला त्यांना. त्या सच्छील माऊलीने साथ घातली, परंतु तेथे विठाई वंश होते कुठे? त्या तर आपलं कार्य संपवून निघून गेल्या होत्या. चोखोबा म्हणाले, अगं खुळे, आपला विठुराया विठाई वंशच्या रूपाने आला होता, त्यानेच तुझं बाळंतपण केलं आणि निघून गेला. ते ऐकून त्या माऊलीच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. ती म्हणाली, हे परमेश्वरा, मी तुला ओळखू शकले नाही रे. माझ्यासाठी किती कष्ट घेतलेस तू. मी वेडीने तुझ्याकडून किती कामं करून घेतली. मी तुझी कशी रे उतराई होऊ? असे म्हणून ती घळघळा रडू लागली. चोखोबांच्या नेत्रात सुद्धा अश्रू साचले होते. ते म्हणाले, हे दीननाथा, भक्तासाठी किती रे कष्ट घेतोस, आम्ही तुझ्या उपकाराची कशी रे उतराई होऊ? असे म्हणून त्या सच्छील दाम्पत्याने आपल्या घरातील विठुरायाच्या मूर्तीसमोर दंडवत प्रणाम घेतला. अशा या महान संतांच्या चरणी आपण कोटी कोटी प्रणाम करूया. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.